हा प्रश्न सुटणार नाहीये. सरकार चर्चा करत आहे. सरकार जर आपल्याशी बोलत नसेल तर मग मात्र आपण टोकाची भूमिका घेतलं तर ठीक आहे. परिवहन मंत्री चर्चा करतायत, बाकीचे मंत्री आपल्याशी चर्चा करतात आणि त्यामुळे चर्चेतनं हा प्रश्न सोडण्यासाठी आम्ही भूमिका घेतली आहे. फेक बुकिंग चालली ना, फेक बुकिंग जी काय सुरू आहे म्हणजे काय करतात की फेक बुकिंग करायची, त्याला बोलून घ्यायचं, अशा प्रकारे त्रास देऊ नये कॅब चालकांना, टॅक्सी चालकांना.
ओला उबर विरोधात रिक्षा संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि बंद देखील पुकारणार होते. मात्र काल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी त्यांची भेट झालेली आहे. काही रिक्षा संघटनेचे पदाधिकारी त्यांनी भेट घेतली, त्यानंतर हा त्यांचा जो संप आहे तो मागे घेण्याचा त्यांची सध्या चर्चा सुरू आहे. त्यांच्याशी बोलतो. बाबा, काय काय चर्चा झाली? तुम्ही परिवहन मंत्र्यासोबत भेटले, तो फोटो पण प्रसार माध्यमावर दिसतोय.
नमस्कार, मी डॉक्टर बाबा कांबळे, अध्यक्ष महाराष्ट्र रिक्षा पंचायत आणि auto taxi transport federation. Ola, Uber आणि रॅपिडो ह्या ज्या कंपन्या आहेत यांच्याकडनं ऑटो, टॅक्सी आणि जे कॅब चालक आहेत त्यांची अतोनात पिळवणूक होत आहे. म्हणजे जे दर शासनाने निश्चित केले ते दर ह्या कंपन्या देत नाहीत, एक भाग. दुसरा भाग, जे टू व्हीलर टॅक्सी येऊ पाहत आहे त्याच्यामुळे आमचं पूर्ण जीवन उद्ध्वस्त होईल, अशा एक दोन मुद्दे घेऊन सनी आमच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत. तर या संदर्भात काल आम्ही परिवहन मंत्री सरनाईक साहेबांची भेट घेतली, त्यांच्या बैठक झाली. त्यांनी सांगितलं की जर ह्या ओला, उबेर या भांडवलदार कंपन्या जर का इनलिगल काही करत असतील आणि नियमाच्या पलीकडे जाऊन जे जे काही करतात त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई करू. आता हे असं सरकारच्या वतीने सांगण्यात आलं. त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेबांची पण काल आमची भेट झाली, त्यांनी बी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आता सरकारला थोडा वेळ देणं आवश्यक आहे, त्यामुळे आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला की जे काय बंद वगैरे जाहीर झालं आहे त्यामध्ये आम्ही सहभागी नाही आहेत आणि अशा प्रकारचा बंद करून ज्यांचा हातावरती पोट आहे अशा लोकांना त्रास देऊन हा प्रश्न सुटणार नाही आहे. सरकार चर्चा करत आहे. सरकार जर आपल्याशी बोलत नसेल तर मग मात्र आपण टोकाची भूमिका घेतलं तर ठीक आहे. परिवहन मंत्री चर्चा करतायत, बाकीचे मंत्री आपल्याशी चर्चा करतात आणि त्यामुळे चर्चेतनं हा प्रश्न सोडण्यासाठी आम्ही भूमिका घेतली आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र येऊन माध्यमांना माहिती देत आहोत की अशा प्रकारे ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती सरकार म्हणते की आम्ही तुमच्या बाजूने आहोत.
परिवहन मंत्र्यांनी किती दिवसाचं असं काही तुम्हाला सांगितलं की इतक्या दिवसामध्ये तुमचा प्रश्न मार्गी लावू आणि तुमच्या समस्या दूर करू?
परिवहन मंत्र्यांनी काल आमच्या समोरच परिवहन आयुक्त भीमनवार यांना बोलून घेतलं आणि आमच्यासमोर त्यांना स्ट्रिक्ट आदेश दिले की तुम्ही ताबडतोब हे ज्या बेकायदेशीर गोष्टी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा. आणि तुम्हाला सांगतो बघा, टू व्हीलर टॅक्सी ज्या मुंबईमध्ये इनलिगल पद्धतीने सुरू झाली त्याच्यावर कारवाई बी सुरू केली. जवळजवळ चौऱ्याहत्तर वाहनांवरती कारवाई झाली. आता पुढची स्टेज ते घेणार आहेत की ज्या कंपन्याला ते वाहनं लागले होते त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. तर
ज्यांनी ज्यांनी बंद सुरू ठेवलेला आहे त्या किती संघटना आहेत रिक्षा?
नाही, आता ज्यांनी बंद सुरू केलं त्यांचे आमचे काही वैयक्तिक वाद नाहीत, त्यांचे पण प्रश्न बरोबर आहेत, ते बी आमच्यासाठीच लढतायत, आमचे आणि त्यांचे प्रश्न सारखेच आहेत, परंतु भूमिका वेगळ्या आहेत, वाटा वेगळ्या झाल्यात. आम्ही म्हणतो की सरकारसोबत चर्चा चालू आहे, त्यामुळे आता बंदची आवश्यकता नाही आणि जे कोणी संपात सहभागी आहे ते पण आमचे बंधू आहेत, त्यामुळे फक्त त्यांनी संप करावा, परंतु कुठेही अनुचित प्रकार घडेल किंवा एखाद्याला व्यवसाय करायचा आहे तर त्याला त्यांनी अडवू नये, कुठल्या गाड्या फोडू नये, कुणाला दम देऊ नये. आणि जे फेक बुकिंग चालली ना, फेक बुकिंग जी काय सुरू आहे, म्हणजे काय करतात की फेक बुकिंग करायची, त्याला बोलून घ्यायचं, अशा प्रकारे त्रास देऊ नये कॅब चालकांना, टॅक्सी चालकांना, असं आमचं त्यांनाही आव्हान आहे. तुम्ही तुमचे मार्गाने जावा, आम्हाला आमच्या मार्गाने जावा.
तुमची महाराष्ट्र रिक्षा पंचायत या याच्यामध्ये चर्चा करते सरकारशी, मात्र इतर किती संघटना तुमच्या सोबत आहेत?
आता आमच्यासोबत महाराष्ट्र टुरिस्ट टॅक्सी आहे, त्याबरोबर पुन्हा रिक्षा फेडरेशन आहे, जवळजवळ दहा बारा संघटना आमच्यासोबत आहे.
नक्कीच, तर परिवहन मंत्री यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांचे प्रश्न आम्ही सोडवू असं सरकारकडून आश्वासन आलं. त्यानंतर रिक्षा पंचायतीचे बाबा कांबळे यांनी सध्या थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र जे काही संप करताय संघटना ते देखील त्यांचाही उद्देश एक चांगलाच आहे, मात्र सध्या तरी आम्ही सरकारचं ऐकण्याच्या मनस्थितीत असल्याचं बाबा कांबळे यांनी स्पष्ट केलंय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.